यांच्या घरी जाऊन काल आरती केलेली आहे आणि याच्यामुळे अनेक चर्चा आता रंगू लागल्या. घटनेच्या तरतुदीमध्ये पंतप्रधान या पोस्टच्या व्यक्तींनी सीजेआय कडे जाणं, आरती करणं हे घटनेत कसं बसतं आणि या घटनेचा प्रोटोकॉल काय?
आता काय आहे की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या घरी गणपती दर्शनाला जाणं यात काहीच चुकीची गोष्ट नाही, परंतु इथे जी गोष्ट घडली आहे ती एक पंतप्रधान आहेत आणि दुसरे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत. ही दोन्ही घटनात्मक पदं आहेत आणि त्यामुळे काही विशिष्ट त्यांच्या जबाबदाऱ्या असतात. आम्ही लॉच्या विद्यार्थ्यांना राज्यघटना शिकवताना नेहमी सांगतो की justice is not only done, justice is seen to be done. म्हणजे लोकांची खात्री पटली पाहिजे की इथे न्यायव्यवस्था योग्य काम करते आणि लोकांना योग्य तो न्याय मिळतोय. किंबहुना लोकशाहीची व्याख्याच अशी केली जाते की जिथे न्यायालय स्वतंत्र आहे, न्यायालय हे पंतप्रधान किंवा कायदेमंडळाच्या दबावाखाली नाही, हीच लोकशाहीची व्याख्या आहे. आता घटनेच्या अनेक तत्वांना तिलांजली सध्या दिली जाते. स्पीकर असो, गव्हर्नर असो, इलेक्शन कमिशन किंवा इव्हन सुप्रीम कोर्ट यांनी अंपायरसारखं काम करावं अशी अपेक्षा आहे, परंतु प्रत्यक्षात तसं घडत नाही. मला कोणीतरी सांगितलं की घटनेत कुठे लिहिलं आहे की पंतप्रधानांनी जाऊ नये, तर घटनेत सगळ्या गोष्टी लिहिलेल्या नसतात. प्रथा, परंपरा, नैतिकता यांनी काही घटना ही उत्क्रांत होत गेलेली असते. आता डॉक्ट्रिन ऑफ रिक्युजल जो आहे, ज्याच्यावर बोलणं चाललंय सध्या, म्हणजे पदमुक्त होणे, तर त्याचं तत्व असं आहे की कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जर का येत असेल किंवा निपक्षपातीपणावर जर का संशय येत असेल तर त्या व्यक्तींनी तात्पुरतं ते पद सोडावं, त्याला म्हणतात रिक्यूज. आता तुम्हाला उदाहरण देतो की आमच्याकडे वि विद्यापीठाचे पेपर तपासायला येतात, त्यावेळी विचारलं जातं की तुमचा कोणी पुतण्या, भाचा वगैरे परीक्षेला बसलेला नाही ना, तसा बसला असेल तर एक्झामिनर तुम्हाला होता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर का इंटरेस्ट असेल एखाद्या गोष्टीमध्ये तर तिथनं पदमुक्त किंवा रिक्युजल करायला पाहिजे. आता स्पीकर किंवा गव्हर्नर ही तर राजकीय पद आहेत. आपल्या महाराष्ट्राचे स्पीकर आहेत ते मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतात, पत्रकार परिषद घेतात, हे अजिबात अपेक्षित नाही आहे. किंवा गव्हर्नर जे आहेत त्यांची नेमणूकच मुळी पंतप्रधानांकडनं म्हणजे राष्ट्रपतींकडनं केली जाते. चीफ इलेक्शन कमिशनरची नेमणूक राष्ट्रपतींकडनंच केली जाते, त्यामुळे त्यांच्याकडनं फार अपेक्षा नाही. परंतु सुप्रीम कोर्टाची निम नेमणूक आता राष्ट्रपतींकडनं होत नाही, पूर्वी होत असे, आता कलेजियमकडनं होते. पण पासष्ट वर्षाचे ते झाले की त्याच्यानंतर त्यांना जी पदं असतात, गव्हर्नर करता येतं, अँबॅसेडर म्हणून पाठवता येतं, राज्यसभेचा मेंबर करता येतं, हे सगळं राष्ट्र राष्ट्रपतींच्या म्हणजेच पंतप्रधानांच्या हातात असतं. त्यामुळे आता चुकीच्या वागण्यामुळे आपण संशयाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे, याची जाणीव चीफ जस्टिस ऑफ इंडियानी ठेवणं माझ्या मते आवश्यक आहे. सुप्रीम कोर्टानेच पंचवीस वर्षापूर्वी एक ठराव केलेला आहे की प्रसिद्धीपासनं जजेसनी दूर राहावं, त्यांनी लोकांमध्ये मिसळू नये, हे ठराव झालेले आहेत पूर्वी, परंतु याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आता एक शेवटचा भाग की सरन्यायाधीशांनी पंतप्रधानांना बोलवलं होतं का पंतप्रधान आपणहून गेले? आता त्यांनी बोलवलं असेल तर मोठी चूक केली त्यांनी, आणि जर का पंतप्रधान आपणहून गेले असतील तर मला असं वाटतं की चीफ जस्टिस ऑफ इंडियाला एवढं धारिष्ट पाहिजे की मी ज्या पदावर आहे तिथे तुम्ही मला भेटायला येणं योग्य नाही, हे सांगण्याची हिंमत त्यांनी दाखवायला पाहिजे होती. त्यामुळे या सगळ्या घटना ज्या घडतायत त्यांनी लोकशाहीवरचा विश्वास वाढेल असं मला वाटत नाही. पन्नास वर्ष मी राज्यघटना शिकवतोय आणि माझ्या मते लोकशाही सुदृढ करायचं, निकोप करायची सगळ्यात मोठी जबाबदारी जर का कोणावर असेल तर ती पंतप्रधानांवर आहे आणि चीफ जस्टिस ऑफ इंडियावर आहे. आणि इथे बरोबर याच दोघांकडनं ही चूक झाली असं मला वाटतंय. आता पुढे काय होतं ते बघू आपण.
याच्यामध्ये आपण पाहिले की अनेक राजकीय अर्थ काढले जात आहेत. म्हणजे ज्या काही आत्ता आपण पक्षफुटीच्या जे काही निकाल आहेत ते अजून प्रलंबित आहेत, तर त्याच्यावर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो असं विरोधकांना आता वाटू लागलेलं आहे. निकाल बदलू शकतो.
नाही, कसं आहे, मी तुम्हाला सांगितलं तसं मी फक्त राज्यघटनेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगितलं, याचे राजकीय अर्थ अर्थातच निघणार ना. की आता उदाहरणार्थ स्पीकरनी हे जे डिस्क्वालिफिकेशन आहे हे दोन महिन्यात संपवायला पाहिजे होतं, त्यांनी काही लक्षच दिलं नाही त्याच्याकडे. किंवा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ही एवढी प्रचंड चौदा कोटीचं हे राज्य आहे, ही जी केस आहे डिस्क्वालिफिकेशनची ती अडीच वर्ष पडू नये. आता याच्यानंतर जर का असा निकाल लागला की ते डिस्क्वालिफाय झालेले आहेत तर मग हे अडीच वर्ष अनकॉन्स्टिट्युशनल गव्हर्नमेंट चाललं, तेव्हा निश्चित निश्चित स्वरूपामध्ये दिरंगाई होतीये. आणि justice delayed is justice denied हेही आम्ही शिकवतो वर्गामध्ये.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.